नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वीस एप्रिलला झालेला आदिवासी भरतीचा पेपर पाहणार आहोत. कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत ते तुम्हाला लक्षात येईल आणि मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होतात, त्यासाठीच तुम्हाला या प्रश्नांचा सुद्धा सराव होऊन जाईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, पहिली डबल डेकर बस कधी सुरू झाली? तर पहा, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे मित्रांनो? तर आन्सर देण्याचा प्रयत्न करा. पहिली डबल डेकर बस कधी सुरू झाली? तर आपल्या देशातील पहिली डबल डेकर बस ही एकोणीसशे सदोतीसला सुरू झालेली आहे. पहा मित्रांनो, एकोणीसशे सदोतीसमध्ये मुंबईच्या रस्त्यावर पहिली डबल डेकर बस ही सुरू करण्यात आली, लक्षात ठेवा. चंद्रावरील वजन पृथ्वीच्या वजनाच्या किती आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी ऑप्शन कोणता करेक्ट असणार आहे? तर चंद्रावरील वजन हे पृथ्वीच्या वजनाच्या एक छेद सहा इतका असतो मित्रांनो. म्हणजेच याचा नेमका अर्थ कसा होईल की पृथ्वीवर शंभर किलो वजन असलेल्या व्यक्तीचे वजन हे चंद्रावर सुमारे सोळा पॉईंट सदुसष्ट किलो इतके असेल, तर लक्षात ठेवा. इंद्रयुद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये झाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? इंद्रयुद्ध सराव हे कोणत्या दोन देशामध्ये झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, भारत आणि रशिया. पहा मित्रांनो, इंद्रयुद्ध सराव हा भारत आणि रशिया यांच्यामध्ये आयोजित केला जातो. हा एक संयुक्त लष्करी सराव आहे जो दोन्ही देशाच्या नौदल, हवाई दल आणि भूदल यांच्यातील सहकार्याला प्रोत्साहन देते. तर याची सुरुवात कधी झाली होती? तर दोन हजार तीनमध्ये याची सुरुवात झालेली आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणती सदिश राशी आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? खालीलपैकी सदिश राशी कोणती आहे? पहा मित्रांनो, आधी तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की सदिश राशी म्हणजे काय? तर ज्या राशीला परिमाण आणि दिशा हे दोन्ही असतात त्यांना सदिश राशी म्हणतात. उदाहरणार्थमध्ये पाहायला गेलं तर वेग, बल, विस्थापन या काय आहेत? सदिश राशी आहेत. तर मग इथे ऑप्शन क्रमांक आपला कोणता बरोबर येईल? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, वेग. पहा मित्रांनो, वेग हे काय आहे? सदिश राशी आहे आणि घनफळ, वेळ आणि चाल या आहेत अदिश राशी, लक्षात ठेवा. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती ही पंचायत राज व्यवस्था याच्याशी संबंधित आहे.
पहा मित्रांनो, या दुरुस्तीने पंचायतीच्या कार्यासाठी एकोणतीस विषयाची एक नवीन अकरावी अनुसूची जोडली गेली आहे, जी ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या कार्याशी संबंधित आहे. मित्रांनो, या दुरुस्तीमुळे पंचायतींना घटनात्मक मान्यता मिळाली, ज्यामुळे ते अधिक सक्षम आणि जबाबदार बनले. या घटना दुरुस्तीमध्ये महिलांना आरक्षण मिळालेलं आहे. या दुरुस्तीने ग्रामपंचायतीमध्ये महिलांसाठी एक तृतीयांश जागा राखीव ठेवण्याची तरतूद केली आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा आपला प्रश्न आहे, सरन्यायाधीशाचे वेतन व भत्ते कोठून दिले जातात, कोणत्या निधीतून दिले जातात? मित्रांनो पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? तर सरन्यायाधीशाचे वेतन व भत्ते हे एकत्रित निधीतून दिले जातात. सरन्यायाधीशाचे वेतन हे संसदेद्वारे निश्चित केले जाते आणि ते एकत्रित निधीतून दिले जातात. पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल तर अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण सर्व महत्त्वाचे टॉपिक्स कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी या संबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कोणाला दोन हजार पंचवीसची जानेवारी ते एप्रिलपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर अवेलेबल आहे. तुम्हाला पी डी एफ घेण्यासाठी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. मित्रांनो, पी डी एफ ही वन लाईनर क्वेश्चन आन्सरमध्ये असणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. उच्च दर्जाचे लोह पोलाद निर्मितीमध्ये कोणता धातू वापरला जातो? तर पहा, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, मॅग्नीज. पहा मित्रांनो, उच्च दर्जाचे लोह पोलाद बनवण्यासाठी लोखंड आणि कार्बन यासारख्या धातूचा वापर करतात. यामध्ये काही विशिष्ट गुणधर्म असण्यासाठी त्यांना कडकपणा, लवचिकता आणि गंज प्रतिरोधकता मिळवण्यासाठी पोलादात मॅग्नीज, क्रोमियम, निकेल आणि टंगस्टन यासारखे इतर धातू देखील मिसळले जातात. आणि मित्रांनो, उच्च दर्जाचे लोह पोलाद निर्मितीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे मॅग्नीज, त्यासाठी ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, लक्षात ठेवा. महिला क्रांतिकारक उषाबाई डांगे या कोणत्या चळवळीशी संबंधित होत्या? तर पहा, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी त्या कोणत्या चळवळीशी संबंधित होत्या? तर उषाबाई डांगे या कामगार संघटना चळवळ याच्याशी संबंधित होत्या, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे.
कर्नाटक राज्याला कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत? पहा मित्रांनो, कर्नाटक राज्याला आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत? ऑप्शन्स पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? तर नांदेड या जिल्ह्याची सीमा लागलेली आहे ऑप्शन्सपैकी. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. पहा मित्रांनो, कर्नाटक राज्याला आपल्या महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे. नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या सीमा या कर्नाटक राज्याला लागलेल्या आहेत, लक्षात ठेवा. एकोणतीस विषय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये दिले आहेत? तर अकराव्या अनुसूचीमध्ये आहेत मित्रांनो. ऑप्शन्सपैकी ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. एकोणतीस विषय हे राज्यघटनेच्या अकराव्या अनुसूचीमध्ये आहेत. तर पहा मित्रांनो, त्र्याहत्तरव्या घटनादुरुस्ती कायद्याद्वारे तयार केलेल्या भारतीय संविधानाच्या अकराव्या अनुसूचीमध्ये एकोणतीस विषय हे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. या विषयामध्ये पंचायतीचे अधिकार, ग्रामीण विकास, दारिद्र्य निर्मूलन, रस्ते, पिण्याचे पाणी, ग्रामीण गृहनिर्माण, सार्वजनिक वितरण हे सर्व महत्त्वाचे विषय समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर लक्षात ठेवा, महत्त्वाची घटना दुरुस्ती आहे. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? राज्यसभा सदस्यांचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, सहा वर्षाचा. मित्रांनो, राज्यसभा हे एक स्थायी सभागृह आहे आणि ते विसर्जित होत नाही. मात्र राज्यसभेतील एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतात आणि त्यांच्या जागी नवीन सदस्य निवडले जातात. तर लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, कातकरी जमातीचे देव कोणते आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कातकरी या जमातीचे देव कोणते आहेत? तर पहा, ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, हिरवा. पहा मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातील वारली, ठाकर, कातकरी, कोकणा या जमातीचा हिरवा हा प्रमुख देव आहे. तर लक्षात ठेवा. पाण्यापेक्षा हलका पदार्थ कोणता आहे? तर पहा, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे मित्रांनो? तर मित्रांनो, पाण्यापेक्षा हलका पदार्थ आहे लोह. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. लोह पाण्यापेक्षा हलका आहे आणि स्टील हे पाण्यापेक्षा जड आहे. तर लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले परीक्षेत विचारलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल किंवा जी केची पी डी एफ हवी असेल तर अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो यावरती प्रश्न विचारले जातात, त्यासाठी ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला म्हणजे seven zero two zero six four eight two three six या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल.
चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.